तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर <laughs> सकाळी कसा अवतार होता माझा, आता कसा आहे, कारण प्रांजलला आणायला गेलते तर पावडर वगैरे लावले. आणि बघा इथे कपडे सुकवायला अशी दोरी, गोरी दिसती, दोरी बांधली.
लय गोरी दिसते.
आता स्वयंपाक करायचा आहे.
गोरी गोरी.
गोरी गोरी. आणि माझे पिंपल्स कमी झालेले आहे. आणि ना मी आता फेस वॉश पण बदललाय बरं का. आता मी हे आणलाय, कोणता रे, मम्मा अर्थचा नीम फेस वॉश आणलाय. मग त्याच्यामुळं थोडंसं आता पिंपलचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. काय होतं, गावाकडे गेल्यानं माझ्या चेहऱ्यावर लय पिंपल्स येतात, त्याच्यामुळं कसं बोरचं पाणी असतं आणि मग काळी पण पडते आणि पिंपल्स पण लय येतात. त्याच्यामुळं बर्फ लावला होता, हा परिणाम जाणवला होता. असो, काय नाही, आता सवय झाली पिंपल्स. अब तो आदत सी है मुझको ऐसे जीने में. आणि मी काय करते आता ना, हे करते, मास्क लावून जाते शाळेत आणायला. कारण कसं मास्क लावण्याचे एक विशेष आहे, आपला चेहरा म्हणजे उन्हापासून संरक्षण पण भेटतं. कारण स्कार्फ लावलं, हे खेडेगावात असते स्कार्फची प्रथा, स्कार्फ लावून जा मग पॅक. इथे शक्यतो कोणी स्कार्फ घालून जात नाही. म्हटलं मास्क लावला तर आपला म्हणजे एवढा भाग पण सेफ राहील आणि जरा काळा चेहरा पण पडणार नाही. तर असो, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा खरं तर काढायचा नव्हता, पण मी काढते. मी मिस्टरांना सांगून टाकलं की अशा अशा गोष्टी झालत्या. कारण कसं असतं, ह्यांना मी सांगितलं की प्रीती आली होती, त्यांनी तर म्हणजे व्हिडिओ नाही बघितले, पण मी स्वतः सांगितलं. कारण की कसं नंतर कसं होतं, पप्पा इकडे आल्यानंतर पप्पा बोलता बोलता बोलतायत कधी नाही का, आणि समजा चुकून बाकून भाऊजीने सांगितलं, आईने सांगितलं, तर त्यांना त्यावेळेस वेगळं वाटलं असतं ना. त्यांना वाटलं असेल बघा ही कसं म्हणजे हे करते, लपून ठेवते माझ्यापासून काही गोष्टी वगैरे. तर काही गोष्टी तुम्हाला तर माहिती आहे, मला ह्यांचा स्वभाव तुम्हाला कसा आहे, डेंजर आहे. तर अशा स्वभावाच्या माणसापासून आई मला हमेशा सांगत असतात की तू त्याला काही गोष्टी सांगत नको जात जाऊ, कारण त्यांचा स्वभाव कसा आहे, ह्यांचा स्वभाव. आता तुमच्या मिस्टरांचा स्वभाव कसा आहे मला माहीत नाही, पण काही काही मिस्टरांचा स्वभाव बघा असतात. जर आपण एखाद्या फॅमिलीविषयी एखाद्या विषयी बोलतो, सारखं बोलत राहिलो, काय राहिलं तर ते तेव्हा कसं ऐकून घेतात, पण नंतर मग सगळं काढते. तसं ह्यांचा स्वभाव आहे, ऐकायला ऐकून घेतात, हा हा बोलते, नंतर मग कधी पार वर्षाचं काढते, 2 वर्षाचं काढतील, 2 महिन्याचं काढतील, असा त्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे म्हटलं आईंकडून करण्यापेक्षा कुणाकडून दुसऱ्यांच्या कानातून बोलण्यापेक्षा मी सांगितलेलं बरं. मग मी त्यांना सांगितलं आणि काही नाही बोलले, फक्त म्हटले मला का नाही सांगितलं, म्हटले ह्या गोष्टी सांगायला पाहिजे होतं. मग असं होतं काही गोष्टी लपवलेल्या ना, मग नंतर कळल्यावर हा हे होतं. पण मी यांना काही गोष्टी असतात त्या सांगत नाही, कारण ह्यांचा स्वभाव असा आहे. कसं आहे बायकांनी कसं असतं, काही गोष्टी पोटातच ठेवायच्या असतात, सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात नवऱ्यांना. तसंच आईने सांगितलेलं आहे तू त्याला काही नको सांगत जाऊ काही काही गोष्टी, मी पण नाही सांगत. जाऊ द्या, माझं सांगितलं मन हलकं झालं. व्हिडिओ बघायच्या आधी पण ते माझे तसे पण व्हिडिओ नाही बघत. कधी मूड आला मी जर भांडणाचा व्हिडिओ काढलेला असेल, मग त्यांनी आता मध्ये नव्हतं का मी भांडणाचा व्हिडिओ काढला होता आणि मग आईने सांगितलं ह्यांना, हे तर लगेच रुसले ना माझ्यावर, लगेच गोदडी बिदडी घेऊन. कारण आमचं तवा झालतं तवा एकदम शांत होते, आम्ही बोललो बिललो, पण तिकडून आईने त्यांनी सांगितलं रुपालीने कशाला व्हिडिओ का, मग तेव्हा त्यांनी ते एकदम कानाला लावून असा मोबाईल बघितला आणि ऐकला, तेव्हा तो लगेच रुसले ना, मला लगेच कळलं की कशावरून रुसले. मग मी त्यांना मनवलं, मग म्हटलं थांबा तो व्हिडिओ डिलीट मारते. मग तो व्हिडिओ मी डिलीट मारला, तेव्हा कुठंतरी ते त्यांचा राग शांत झाला. मी म्हटलं व्हिडिओ डिलीट मारते म्हटल्यावर शांत झाला. असा स्वभाव आहे. मला पण व्हिडिओ कधी कधी मी पोस्ट करते, रागाच्या भरात मी करते पोस्ट बरं का, राग आला ना मला मी करते राग राग. पण तो व्यक्ती कसा असतो, एखादा राग आला त्या दिवशी त्यांना काय नको, आणि दुसऱ्या दिवशी एकदम सज्जन एकदम छान वागतात, जसं काही काय झालंच नाही आदल्या दिवशी. आणि मग तेव्हा त्यांचं काय बोलतात, हा स्वभाव जागा होतो, स्वाभिमानी एकदम, मी काहीच केलं नाही, माझा काही गुन्हाच नाही आणि ही तरी माझ्याविषयी असं का बोलते. आणि मी कसं रागाच्या भरात काढून टाकते. असो जाऊ दे आता, हे सगळ्या गोष्टी मी आता बंद केलेल्या आहेत सांगायच्या. आणि कारण आता सध्या तरी काहीच नाही, मी रिलॅक्समध्ये जसंपासनं दिवाळीला आले तसं अजून तर काही झगडे वगैरे नाही. तर जाऊ द्या, हीच म्हणजे बरं आहे, असंच हे असलं पाहिजे. तर चला आता गेलेत भाजी आणायला, मी भाजीची ड्युटी त्यांच्याकडे दिली, निदान भाजी तरी आणायला जायला पाहिजे त्यांनी. तर आज काय बनवायचंय, पण मोबाईल घेतल्यापासून जरा क्लिअरिटी जरा चांगली दिसायला लागली आहे का नाही, बरं आहे जाऊ द्या. तर स्वयंपाक करायचा आहे, काय बनवायचंय, मी माझा मोबाईल घेत इकडं आलं, मी म्हाताऱ्यासारखे दिसते, केस लगेच चमकते होते चार्जिंग.
काका, आमची पिशा आली.
आली का प्रिशा? वा, दुकानात गेली होती ती भाजी आणायला. काय काय आणलं भाजीला?
चॉकलेट.
चॉकलेट दाखव काय काय आणलं, तुम्हाला दाखवते म्हणजे काय काय आणलंय.
Chicken lollipop.
Chicken lollipop नाही आणलं.
मग काय आणलं? चिकन भात.
चिप्स. अहो, हे असले जेली नका आणत जाऊ, लय ते डेंजर असते.
काय झालं?
अरे पण किती रडत होती विचार.
काय झालं? काय?
फटाक दिवशी होते त्यांना. आज मला भरपूर सारं बनवायचंय. मला कढी बनवणार आहे, मला कढी खाऊ वाटली, मी आज कढी बनवणार आहे. आणि ह्यांच्यासाठी मसूरची डाळ आणि अंड्याच्या पोळ्या बनवणार आहे. मला अंड तर अजिबात, अंडा अजिबात नाही आवडत मला. कमून काय नाही, अंड्याची पोळी नाही आवडत, चटणी नाही आवडत, काहीच नाही आवडत, खाऊच नाही. आणि ते घर पण असं हे होऊन जातं. पोळ्या, डाळ, कढी. हो, तुम्ही आणलं का पण कोथिंबीर, कढीपत्ता कुठे आणलंच नाही?
काय?
नाही आणलं.
बघ नीट.
अहो, नाही आणलं.
टाकलेलं आहे.
अहो, नाही आणलं. तर का पिशवी सगळी मी उकळी, मी अधुकीतच आहे. व्हिडिओ तर शूट झालाय.
खाली वगैरे बघ बरं, खाली जर पडली तर कारण पिशवी
अहो, नाही आणलं. तिथंच ठेवली तुम्ही पिशवी.
ते उचलून बघ बरं.
अहो नाही, मी पिशवी तिथे ठेवली. अंडे तेच दिसलं मला दही.
हातात पिशवी होती, ती पडली का काय रस्त्याने काय माहिती.
बघा बरं, बघा असं झालं. भाजीला आणायला लावलं, भाजीची पिशवी कुठं विसरलं काय माहिती. तर गेले आणायला परत. मला दे ना एक चिप्स. प्रिशा, प्रांजल, तू दे, तुझ्या ह्याच्यात जास्त आहे. हा बाबा गेले आता परत खाली भाजी आणायला. चला, बाय बाय, करते स्वयंपाक. भेटूया पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. वाढले, 2 वर्षात केस वाढले एवढे. Bye bye.